मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने हैदराबाद गॅझेट संदर्भात काढलेल्या जीआरमुळे ओबीसी समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता पाहायला मिळते. एकीकडे ओबीसी नेत्यांनी एल्गार पुकारलाय तर दुसरीकडे सामान्य ओबीसीमध्ये आरक्षण संपल्याची भावना निर्माण झाली आणि त्यातूनच लातूरच्या रेणापूर तालुक्यातल्या एका युवकानं, ओबीसी युवकानं टोकाचं पाऊल उचललंय. जीआरची चाहूल, ओबीसी युवकाचं टोकाचं पाऊल. लातूरमध्ये ओबीसी युवकानं संपवलं आयुष्य. हैदराबाद गॅझेट संदर्भातील जीआरने ओबीसीमध्ये अस्वस्थता. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात जीआर काढलाय. या विरोधात ओबीसी नेत्यांनी एल्गार पुकारलाय. हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे ओबीसींचं आरक्षण धोक्यात आल्याचा दावा ओबीसी नेत्यांनी केलाय. तर दुसरीकडे हैदराबाद गॅझेट संदर्भातील जीआरमुळे सामान्य ओबीसींमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यातूनच लातूरच्या एका युवकानं टोकाचं पाऊल उचललंय. रेणापूर तालुक्यात एका 35 वर्षांच्या तरुणानं आत्महत्या केली आहे. वांगदरी गावात ही घटना घडली आहे. भरत महादेव कराड असं या तरुणाचं नाव आहे. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ त्यानं मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली आहे. दरम्यान अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी पीडित कुटुंबाची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. यावेळी भुजबळांनी कराड कुटुंबाला आधार देत आपण सोबत असल्याचं आश्वासन दिलंय. माजी मंत्री धनंजय मुंडे ही पीडित कुटुंबाच्या भेटीला आले होते. आरक्षणासाठी कोणत्याही समाज बांधवाने टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलंय. तर पंकजा मुंडे यांनीही कोणत्याही समाजाच्या तरुणांना आत्महत्या करू नये असं आवाहन केलंय.
आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या ज्यात बलिदान झालं, आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली आहे. माझी विनंती त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले भटके होतं, बाबांनो कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत, कोर्टात लढतो आहोत, मंत्रिमंडळात लढतो आहोत, ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघतायत, सगळे एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे आहे ते सगळं आम्ही करू. आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून देऊ अशी माझी 100% खात्री आहे. पण तुम्ही धीर सोडू नका.
वांगदरी येथे भरत कराड नावाच्या तरुणाने आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे. ही काही पहिली आत्महत्या नाही, पण कच खाऊन मन हरून तरुण हे पावलं उचलतात हे मला खूप विषण्ण करतं, मला खूप दुःखी करतं. मनगटामध्ये बळ असेपर्यंत माणसाने लढावं, कच खाऊन आत्महत्या करू नये असं माझं मत आहे.
आरक्षणासाठी सर्व समाजातील, मराठा समाजातील, ओबीसी समाजातील, कधी कधी शेतकऱ्याच्या समुदायातील लोकांनी स्वतःच्या अडचणींवर मात करत असताना थकून जाऊन आत्महत्येचं पाऊल उचललेलं आहे. मी सर्वांना हात जोडून हीच विनंती करेन, आपल्या हक्कासाठी जरूर लढा, पण आत्महत्येसारखं पाऊल उचलू नका.
माझी हात जोडून पहिल्यांदा विनंती की ज्यांच्यासाठी आरक्षणचा फायदा होणार आहे तेच जर अशा आत्महत्या करू लागले तर मग हे आरक्षण द्यायचं कुणाला? म्हणून कुणीही आताताईपणा करू नका. सरकार अतिशय सजग आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी कुठल्याही आरक्षणाला धोका लागणार नाही याची खात्री घेतलेली आहे, जबाबदारी घेतली आहे.
दरम्यान आत्महत्या केल्यानं कुटुंब उघड्यावर पडतं, त्यामुळे कोणत्याही समाजातील युवकाने आत्महत्या करू नये असं आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही केलंय.
तर एक सांगेन मी गोरगरिबांच्या लेकराला, मग तो मराठ्याचा असो किंवा ओबीसीचा असो, आपण आत्महत्या करू नका कोणी. काय असतं, एकदा आपलं छत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कोणी बघत नाही. ते आम्ही बघू नयेत, आम्ही ते बघतोय. हे नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकी देत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करते. एकदा येते, भेटून जातात, पाठीमाग फिरते, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं, राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते. त्यामुळं कुठल्याही बांधवांनी, असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल, कोणी आत्महत्या करू नका.
मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत काही युवकांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं पाहायला मिळालं होतं. आता हैदराबाद गॅझेट संदर्भातील जीआर नंतर ओबीसी तरुणानं आपलं जीवन संपवलंय. आपल्या हक्कासाठी कायदेशीर मार्गाने, संविधानिक मार्गाने, आंदोलनाच्या मार्गाने लढा दिला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. मात्र आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल कधी कुणीही उचलू नये, थोडा संयम बाळगणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.